तर मी आज खूप दिवसानंतर एकटी तुळशीबागेमध्ये चालली आहे. आता काय काय घेणार आहे काय मला पण काय आयडिया नाही आहे, पण मग काही बेसिक गोष्टी घ्यायच्या आहेत. सो मी चालली आहे तुळशीबागेमध्ये, म्हणून असा स्कार्फ एक कॅरी केलेला आहे. सो चलो आपण डायरेक्टली तिकडेच भेटूयात. चलो बाय बाय.
सो आता मेन म्हणजे मला किती शूट करता येईल मला माहिती नाही, कारण मी एकटी चाललेली आहे. जेवढं जेवढं शूट करता तेवढं. आणि आज मंडे आहे, त्याच्यामुळे मुद्दामून मंडेला चालले, कारण गर्दी कमी असेल. सो चलो, रिक्षा आलेली आहे, आपण डायरेक्टली तिकडेच भेटतोय. Bye bye.
तुळशीबागेत आतमध्ये जायचं होतं. पुढे मग लेफ्ट कुठे? थोड्या दिवसांनी येऊन रस्ता विसरली.
नाही, वेळेत लग्न झालेलं केव्हाही.
हे तुळशीबाग. विचारू इकडे ये तू. कुठले 150ला?
सब अलग अलग है, 150.
हां, हे दरवाजाचं आहे का?
100. हो.
ओ सॉरी.
हे भारी.
हे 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 पूर्ण असं दाखवता का एकदा? हे छान आहे असं. कितीला?
150.
हां, हे एक घ्या आणि अजून एक मला ना माळ हवी आहे लांबवाली. अच्छा, हे पण तसंच आहे का डोरचं?
180. हो.
हे डोरचं आहे.
हो, हा बघा, हा 100.
हे कसं दिलं?
180.
पण डोरला बसेल का?
हो, डोर का साईज आहे.
मोठा डोर आहे जरा.
इसे मोठा 4 फूट.
हां, म्हणजे नाही बसलं तर?
इसे डबल साईज आएगा. है ना, मोठा दाखव के 4 फूट.
दाखव कसं आहे ते.
मेरा हाथ में.
हा बघा, 4 फूट एवढं. सॉरी.
हे कितीला आहे?
हा घ्या, हा 4 फूट आहे.
हा कितीचा आहे?
450. हा 350.
मला तर वाटतं मला समजत नाहीये ती. आणि ह्या माळा?
180 जोडी.
एक की दोन? दोन दोन.
दोन.
आणि ह्या मोतीची?
300 जोडी. हे बघा, 200ला जोडी.
हा, कोणता वाला? 200ला जोडी ना?
हो, 500ला सहा.
हा.
हो, 500ला सहा.
हा, ही छान आहे, ही दे ना. पण मला रेड मध्ये, हा सारखेच आहे का?
हो.
हा, ठीक आहे. मग हे एक दे.
किती? हा.
म्हणजे हे जोडी. आणि हे दादा, हे वाले. ए दादा, दादा, ए दादा, हे सांग ना.
150. 180 जोडी.
जोडी.
हो.
पण हे छोटे आहे ना, हाफ आहे.
हो, एवढंच.
हे भावेश, गोल्डन परडी सॅम्पल.
दो.
मला डोरची अशी फुलांची माळ नाही आहे अशी.
मला प्लॅन का पाहिजे, कसं तोरण पाहिजे?
आडवी. हे तर घेतलं मी, तोरण पण पाहिजे आता.
तोरण बघा ना, कसं पाहिजे असं.
हे कशा दिल्या?
हे बघा, हे तोरण आहे सगळे.
हिला 400, 300, 250.
बघा, इकडे इकडे त्या 100 पासून आहे. म्हणजे सॅम्पल दे.
हे तोरण आहेत का सगळे?
हे सगळे तोरण आहे, हे अशी लावायचे आणि हे जे आहे ना, हे उभं लाव.
हो, ते उभे लावायचे. हे तोरण कसं दिलं काका?
हे 250ला आहे.
250ला दिलं.
अशामध्ये
आणि हे वाले, हे असे छान चौरंग आणि हे?
ते लेबल आहे प्रत्येकाला.
हो का?
200, 300, 400.
बघते बघते.
तुमचं बजेट सांगा, तसं दाखव.
220.
अरे, परडी का सॅम्पल दे ना गोल्डन.
दादा, ते माझं घेतलं ना?
कितना टाइम लगता है इसे?
हे 200, हे किती दिलं?
220.
हां, हे बघा.
काही कमी नाही होणार?
200 दे.
साईज बघ.
व्यवस्थित द्या ना मला.
हे किती पाहिजे तुम्हाला?
कोणतं वाला छान वाटतं ते बघतेय मी.
हे 40 रुपयाला एक आहे, हे
अरे ना.
हो हो, एकच मिनटं.
30 रुपये.
मला डोरला लागेल.
बोला, तुम्हाला काय?
दीदी दीदी.
आणि हे वाले?
हे बघा, असे का?
350 जोडी.
नुसते माळा का?
नाही.
हा.
मग मला ना हिवा
या वेगवेगळे आहेत. तुम्ही या बाजूला येता का इकडनं?
तिकडे जाऊन बघू.
बाहेर नाही या.
थोडी व्यवस्थित लाव ना दादा. घ्यायची मला, व्यवस्थित लाव ना.
220 वाला 200 बोला ना.
पायरी बिरी बघ.
आणि सगळं याचे किती झाले?
और क्या, सब साथ में
नाही.
हे बघा,
करते हैं.
हां, हे सांगा ना व्यवस्थित.
या इथे या 150ला 5 आहे.
और क्या सांगता मैं. और क्या?
हां, नाही बस.
दुसरे जरा बाहेर भी देख रहे.
ना महाराज, 150.
कशाला दिए चलेगा?
200. 200.
तीन नाही ना, हे कॅन्सल करा. हे एकदा दाखवा बरं.
और 200.
नाही, ते नको. हे लावा बरं एकदा.
ठीक आहे, ये वाला, ये आणि हे दोनच, हे तीन, म्हणजे हे तीन.
ये तीन ना?
हाँ.
अभी तो
ये नहीं, ये कैंसिल करो ना.
दोन.
ये एक है.
हाँ, एक.
आणि हे दोन, ये तो
200, 400.
अच्छे से लगाओ ना अंकल.
220 और 200 लगाओ.
हाँ, तो ठीक है ना, बराबर 20 रुपये. और ये वाला?
ये डजन का रेट है.
नहीं नहीं, इसका कितना लगाया आपने?
200 रुपये.
ये वो 180 बोला था ना?
कौन बोला 180? तो ये बोला, ये बघा.
ये 180 का है और वो?
200 मोती है वो.
मग हे वाला द्या, छोटच द्या मग काका हे.
मोठे आहे, फक्त मटेरियल मध्ये फरक.
हा, मला समजलं ते, पण मग आता पैशांचं पण बजेट पाहिजे ना.
साईज तेवढीच आहे.
हा, आता हे व्यवस्थित द्या मग. दादा, हे लावा व्यवस्थित.
रेट बरोबर.
वॉश करू शकतो ना आपण हे?
380.
180 आणि 200.
380, 380 ना, 360 देते. ओके, कॅश देते ना काका, don't worry, cash. ए सापडली, सापडली.
लेडीज आहे, मुलींचे.
हे दोन्हीला चालतं ते स्वेटर येतो.
कितीला आहे हो हे टी शर्ट?
180ला आहे.
180.
स्लीवलेस नाही आहे? स्लीवलेस.
स्लीवलेस नाही.
हे कितीला आहे?
हो, 290.
चला हो, नवीन असले मस्करी बुके.
खूप.
फुलं फुलं ते मोती आणायचे होते ना?
मोती महाग होते वरून. पैशांचे बजेट जेवढं बजेट आहे ना.
मग ते अगं हे मेंटेन करा खूप अवघड जातं.
नाही, हे धुता येतं ना. हे पण हे मोती होते, पण ते जरा कॉस्टली होतं.
अगं लवकर खराब होतात ते.
हे साईडला लावायचे दोन. हे बघ असे. पकड बरं. कोणाचा ड्रेस आहे
आणि हे आणि हे
ते डोरला.
अरे आऊ, ड्रेस बघू.
वाव, कोणाचं आहे हे? बघ, हे लाव रे पप्पा, हे दाखव रे वरून, हे दाखव ना एकदा पप्पांना.
कोणाचा ड्रेस आहे? कोणाचा ड्रेस आहे?
माझी खूप इच्छा होती असं घ्यायचं.
अरे बाबा, तो तो इथे ऍक्टिव्ह होऊन जाईल.
हे बघा,
तोरण.
कसं वाटलं पप्पा तोरण?
ठीक आहे.
मला हे असं तोरण फार आवडतात. आणि हे तर साईडला लावायचे.
तो ड्रेस दाखवतोय बघा.
हो हो, ही पॅन्ट आहे तुझी.
पप्पा, हे जे आहेत ना, हे ह्या इथे लावायला उभे आणि हे तोरण आहे ना बाहेर, कारण आपण डोर हे वालं हे तर इथे साईडला किचनच्या.
मेन डोअरला लावणार ना? हां, हे बघ. अरे बाळ.
आणि हे बघा, हे त्याला दोन नाईट ड्रेस आणलेत. आपली शॉपिंग संपली आता त्याच राहिलंय सगळं.
तुझं नाईट ड्रेस कुठे आहे?
आता आपलं काय राहिलंय?
तिकडे बघ, नवीन आलाय.
हे बाळा, हे बघ, आवडले?
शर्ट दाखव, शर्ट लय भारी आहे.
अरे खिसे पण आहे.
हो, कोणाचं आहे?
खिसे आहे,
कसं बघतोय?
खिसे आहे.
ये आवलू, तुझाच आहे.
देऊन टाकू सियाला, देऊन टाकू मी आता हे. हा, हे सियाला देऊन टाकू. हा, सियाला देऊ.
अरे याला पण खिसा आहे.
तुझाच ड्रेस आहे आवलू.
दोन दोन, अरे दोन दोन खिसे आहेत.
हे बघ बरं, बघ रे.
बरं बेबी, आज तू करणार आहे का भाताचा
हा भात काय पराठा आहे ना त्याला, पालक पराठा आल्यावर कर.
पराठा? करशील का? अरे उशीर होऊन जाईल
काय झालं का? करून ठेवा. ठीक आहे. बटाटा उकडलाय का?
म्हणून म्हटलं भात कर.
नाही ना, पीठ आणि पालक ठेवली ना त्याला, पालक खाऊ दे ना जरा. तसं विदाऊट पालकाचं, विदाऊट बटाटा नाही होणार.
नाही
एक बटाटा उकडायला ठेव त्याला, तर किती वेळ लागणार आहे?
बापरे,
जरा लवकर या.
नाईट ड्रेस कसा आहे?
नाईट ड्रेस चांगला आहे की.
पप्पा, अवघा कितीला तो माहिती का? 200, 450ला दोन. कपडा मला आवडला म्हणून मी घेतला, नाही तर मी घेणार नव्हती. आणि कलर पण मला असे खूप छान वाटलं. म्हणजे सॉरी बेटा, हे कोणाचा ड्रेस आहे?
बब कलर आहे तो.
मस्त वाटतो हा कलर घातल्यानंतर, रिच लुक येतो ना, म्हणून आता ट्रॅव्हलला वगैरे आपल्याला लागेल. कोणाचा आहे तो? देऊन टाकू सियाला. सिया घेऊन जा. सिया तुला घेऊन जा. सिया दर घेऊन जा. देते ना तिला.
सिया.
हा हिरवट वाटतोय का हो?
कसं आहे?
मला कळत नाही.
अरे काय नाही, तुला लाव जास्त शिट्टे होऊ दे, काय नाही वाटत त्याला, काय नाही होत.
मला हिरवट वाटतोय. ऐका नाही का, हिरवट नसतं खाऊ घालायचा, ते फंगस असतो पोरांना.
अरे नाही इतकं काय, ते थोडंसंही झालंय. कसं वाटलं?
नको, हे नको वापरू.
कसं वाटलं त्याचे ड्रेस, नाईट ड्रेस?
नाईट ड्रेस चांगला का?
हा वापरूच नको.
खराब झाला.
हा.
आणि हा राणीला.
बस एवढी शॉपिंग आहे याच्यामध्ये, याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. मेन म्हणजे आपल्या गुंड्याचीच शॉपिंग जास्त आहे. येईल ना पप्पा याला हा ड्रेस?
हो.
शर्ट.
म्हणजे वापरून टाका मात्र.
हां, आता उद्या, आज उद्या धुतले ना मशीनला की वापरून टाकायचे.
नाही तर काय आहे की ते हे होईल तो. काही दिवसांनी त्याला लहान होईल तो.
वापरून टाकायचे. वापरूनच टाकायचे. अहो, ड्रेस कसा आहे तुझा? ड्रेस कसा आहे? ए गुंडे, छान आहे. कोणाचा आहे? अरे बापरे! आणि हा कोणाचा आहे? पप्पा, इकडे बघा ना.
पप्पा,
आई शपथ, कोणाचा आहे?
काय रे बाबा?
संपली का हो?
हा.
पापडी संपली का?
आबा, आबा, ड्रेस कोणाचा आहे हा?
आहे ना.
बघा ना.
जुनी पापडी संपली.
अरे, नवीन ड्रेस यार होता. एक लॉंग स्लीव्ह मध्ये आणला थंडीचा आणि एक हाफ स्लीव्ह मध्ये आणलाय. ते बेबे बेटा, हे ड्रेस कोणाचा आहे?
कुठे गेली बाबा?
तू कुठे ठेवली मला काय माहिती.
मी कशाला ठेवू?
मग त्यांनी सकाळी काय केली असतील काही.
बरं चला, झालं आता.
अशी शॉपिंग केलेली आहे. आता ती शॉपिंग जी आहे तर ती कोणासाठी काय काय घेतलेलं आहे, म्हणजे ती कुर्ता झाली किंवा मी अजून तुम्हाला ती साडी नाही दाखवली आहे. त्याच्यानंतर मी एक काही गोष्टी अजून घेतलेल्या आहेत, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते की मी तुळशीबागेतून मग ही ही साडी घेतली, त्याची किंमत आणि कुठून काय एक्झॅक्टली घेतलं ते सुद्धा मी शेअर करते. आत्तासाठी एवढंच. सो चलो, बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लक्षात आल्याच असतील. पप्पांना मी माझं कसं आहे की जेव्हा जेव्हा मी काही शॉपिंग असेल किंवा काही पदार्थ जर बनवला ना, तर पहिले पप्पांना टेस्ट असेल किंवा पप्पांना दाखवते की पप्पा हे असं असं आहे, कसं वाटतं वगैरे. तर त्यांचा रिव्ह्यू घेते आणि बरं वाटतं. म्हणजे घरातली आपली मोठी व्यक्ती असते आणि त्यांनाही छान वाटतं की आपल्याला विचारतात ते वगैरे. म्हणजे असं म्हणजे ते विचारतात ते आपल्याला म्हणून त्या फिलिंगने नाही, बट आपलं एक आहे की बाबा आपण जर काही छान नवीन घेतलं किंवा काही असं आपल्या मनाने शॉपिंग केली तर त्यांना दाखवणं की त्यांनाही आनंद वाटतो आणि आपल्यालासुद्धा आनंद वाटतो की ते आपल्याला म्हणतात अच्छा एवढं छान चॉईस केली आहे, असं आहे तसं. तर आता जे काय घेतलेलं आहे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवते. सो चलो, आत्तासाठी एवढंच. बाय बाय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. बाय.